तालुका कंधार, जिल्हा नांदेड, राहणार बोरी. मी रोजी चार पावशिऱ्या, पाच पावशिऱ्या पित होतो दारू.
किती?
चार पाच पावशिऱ्या.
क्वार्टरी पाच रोज?
हा, रोज.
बर.
मग मी 10 वर्षापासून इथे येतो.
बर.
तर माझी दारू समधी इथं सुटलेली आहे. मी आता एक बी 10-12 वर्ष झाले एक थेंब बी पित नाही आणि ध्यान बी येत नाही.
बर.
आणि देवाला बी सोडत नाही, बापाला. मी हॉटेलला कामाला होतो, बापा आले तिथं, तर मला काय आले की वाटलं बापा आले म्हणून. आणि मला कॅन्सर बी होता. मग गावातल्या बाया काय म्हणायच्या आमच्या घरच्या बाईला, देवापाशी काय होते, कॅन्सर नीट जायचं, ऑपरेशन करायचं. आमच्या बाईने ऑपरेशन केलं, ते तोडफोड केली तोंडाची. मग केल्यानंतर मग तिथं अजून जखम राहिली मधी. मध्ये राहिल्यावर मग मला म्हणले दवाखान्यात अजून जावं लागते. मग मी म्हणलं दवाखान्यात आता जाणार नाही, कोणतं कापणार नाही, मी देवाच्याच वाऱ्या करणार, देवापाशी जाणार. तर 8-9 वर्ष झालं माझ्या तोंडात जखम नाही, काहीच नाही, काहीच. मी खातो, काही भाकरी खातो, भाजी खातो, काहीच होत नाही.
टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. त्याचं बोलणे तुम्हाला कळत नसेल कदाचित, मी सांगतो. परवा आम्ही तेलंगणाच्या बाउंड्रीवर बिलोली तालुक्यामध्ये कोणतं गाव होतं रे ते?
Hotel, hotel.
हा?
होटल
होटल. होटल या गावी गेलो होतो. तिथे एक मंदिराचं काम चालू होतं आणि ते मंदिराचं काम पाहण्यासाठी म्हणून आम्ही गेलो होतो. गेलो तर ह्यो गडी तिथं चालू होतं, जिथे दगड घडण्याचं काम करत होतो. आणि माझी गाडी पाहिली, पळत आला. त्याला वाटलं इकडं कसं काय बाप्पा. पळत आला, दर्शन घेतलं. मला म्हणला, मी तुमचा भक्त आहे म्हणला. मी म्हणलं, बरं ठीक आहे. 10 वर्षापासून तुम्ही तुमच्याकडे येतो म्हणला. मी म्हणलं, बरं ठीक आहे. भक्त आपले कुठं बी. एकदा त्या सापुताऱ्याकडे गेलो. त्या सापुताऱ्याच्या तिथं त्या बोटी आहेत, बोटी. त्या बोटीच्या तिथं आम्ही बोटीमध्ये फिरायचं म्हणून गेलो, घरची फॅमिली आम्ही सगळे. तर त्या बोटी चालवणारे सगळेच पोरं मला बघितली, पळत आली. मी म्हणलो, काय झालं बाबा, काही माझ्या अंगावर फेकर येते का काय? सगळेच बोटी ठेवली आणि पळत आली माझ्याकडे. 10-15 पोरं सगळी आली, पाया पडाली, पटा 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 पटा. मी म्हणलं, काय होतं? ए, कसं आहे? ए, उठले. आता माझ्या लक्षात आलं, हे आपलीच आहेत. दर्शन घेतलं. मी म्हणलं, कसं काय, कुठले आहेत? म्हणले, इथलेच आहेत. म्हणले, हे आम्ही 15 जण आहेत. म्हणले, 15 जण. मी म्हणलं, बरं मग? 15च्या 15 आम्ही पेत होतो म्हणले आणि बोटिंग चालवत होतो म्हणजे असं असं करीत होतो म्हणले. लोक भ्यायचे म्हणले, पण मलकापूरला आलो, आशीर्वाद घेतला आणि दारू प्यायची बंद केली म्हणले.
म्हणजे महाराष्ट्रात, भारतात, जगात कुठेही गेलं तर मलकापूरचा भक्त नाही असा नाही. तो मला तिथं आंध्राच्या बाउंड्रीवर भेटला, आला, दर्शन घेतलं, मला म्हणला, महाराज मी 10 वर्षापासून दारू प्यायची बंद केली म्हणला. मी म्हणलं, बरं झालं, इथं काय करतो? तर म्हणलं आपला वडराचा व्यवसाय म्हणला, मंदिर घडवतोय म्हणला मी, इथं मंदिराचं काम चालू आहे, बरोबर ना? वडरच आहे. मग त्यांनी सांगितलं की मी आता 10 वर्ष झालो दारू प्यायची बंद झालोय, माझा कॅन्सरही नीट झालाय. आणि दुसरा अनुभव त्यांनी सांगितला की म्हणला मी आता 15 लाख, किती?
15 लाख, 15-16 लाख रुपये दवाखान्यातले जाऊन सुद्धा माझ्याकडे राहते.
पाळू नाही म्हणला, 15 लाख पाळू नाही म्हणला. मी आता गौंडी काम करतो पण 15 लाख आता माझ्यापाशी खिशात आहे, खिशात. मी अत्यंत एवढा होतो म्हणला, पण आता मी 15 लाख पाळू नये. मला सांगा याच्यापेक्षा दुसरं काय सुख पाहिजे?
कोणी पण तोटा पण देत नव्हते दुकानावर उधारी सुद्धा, तोटा 5 रुपयाचा तोटा पण उधारी देत नव्हते दुकानावर.
तंबाखूचा तोटा सुद्धा कोणी 5 रुपयाचा उधार देत नव्हता असं सांगतो. आता 15 लाख आहेत म्हणला पट्ट्या पैसा,
आता लाखाने रुपये देतो.
लाखांनी पैसे पाळतोय. हा त्याचा अनुभव आहे. टाळ्याच्या गजरात स्वागत, धन्यवाद.